नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण पितृपक्षामध्ये लागणारी रेसिपी म्हणजे तांदळाची खीर बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय तांदळाची खीर किती छान तयार झाली बघा, एकदम घट्टसर अशी तयार झालेली आहे. ही खीर आपण 20 जणांसाठी बनवत आहोत. चला तर बघूया तांदळाची खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य. खीर बनवण्यासाठी आपण इथे 1 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. इथे तुम्ही बासमती तांदूळ घेऊ शकताय, आंबेमोहर तांदूळ घेऊ शकताय किंवा घरात वापरता तो तांदूळ सुद्धा घेऊ शकताय. आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घ्यायचे आहेत. इथे मी बदाम आणि काजूचे काप घेतले, चारोळी घेतले, 2 चमचे तूप घेतले, 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे, 10 ते 15 केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत, ते अर्ध्या वाटी दुधामध्ये घालून घ्यायचे आहेत. 2 वाटी साखर घेतली आहे. इथे साखर तुम्हाला किती गोड प्रमाणात हवे त्यानुसार कमी जास्त करू शकताय. सर्वप्रथम आपण 1 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलाय आणि तो चाळणीवर निथळून घेतलेला आहे. आता हा निथळून घेतलेला तांदूळ आपण मिक्सरमध्ये रवाळ असा वाटून घेऊया. स्वच्छ धुतलेले आणि निथळून घेतलेले तांदूळ आपण मिक्सरला रवाळ असे वाटून घेतलेले आहेत. खिरीसाठी आपण इथे 2 लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध आपण गरम करून घेतलेलं आहे. इथे खीर बनवण्यासाठी मी गाईचं दूध वापरलेलं आहे, तुम्ही म्हशीचं दूध सुद्धा वापरू शकताय. खीर बनवण्यासाठी जाड बुडाचं पातेलं घ्यायचंय. आता पातेल्यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचंय. तूप गरम झाल्यावर आपण मिक्सरमध्ये तांदूळ वाटून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे. तांदळाचा रवा तुपावर चांगला परतून घ्यायचा आहे. तांदळाचा रवा हलक्या गुलाबी रंगावर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट सुद्धा 5 मिनिटं परतून घ्यायचे. तांदळाचा रवा आणि ड्रायफ्रूट चांगले परतले गेलेले आहेत. आता ह्यामध्ये गरम दूध घालून घ्यायचे. केशर घातलेलं दूध सुद्धा घालून घ्यायचंय. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि तांदळाचा रवा चांगला शिजवून घ्यायचा आहे. खीर शिजायला ठेवल्यावर मध्ये मध्ये ती ढवळत राहायची, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. खिरीला एक छान उकळ आलेली आहे आणि खिरीमधला तांदळाचा रवा थोडा थोडा शिजू लागलेला आहे. आता यामध्ये 2 वाट्या साखर घालायची आहे, 1 चमचा वेलची पूड घालायची आहे.
आणि अजून 10 मिनिटं मंद आचेवर खीर चांगली शिजवून घ्यायची. मंद आचेवर खीर शिजायला ठेवून 10 मिनिटं झालेली आहेत. खिरीमधला तांदळाचा रवा छान शिजलाय. तुम्ही बघू शकताय खीर छान घट्टसर अशी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आजची आपली रेसिपी तांदळाची खीर ही छान तयार झाली आहे बघा. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.